नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यंदा 26 फेब्रुवारीला म्हणजे आज महाशिवरात्री आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण महाशिवरात्रीचा उपवास करतात. हा उपवास एकादशीसारखा केला जातो, म्हणजे फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. 24 तासांचा हा उपवास असतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही ते महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी 27 तारखेला या उपवासाचा आपल्याला पारण करायचा आहे, म्हणजे उपवास सोडायचा आहे. महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, हे चालत नाही. चुकून जरी आपण या उपवासाला वरई खाल्ली म्हणजेच भगर खाल्ली तर हा उपवास मोडतं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर या उपवासाला मीठसुद्धा खाऊ नये. मीठ खाल्लं तर उपवास मोडतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर साबुदाणा वगैरे बनवण्यासाठी तुम्ही सेंधव मिठाचा वापर करावा, ज्याला उपवासाचं मीठ देखील म्हटलं जातं किंवा आपल्या साध्या गावरान भाषेमध्ये शेंदी मीठ म्हटलं जातं. तर त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. आणि शक्य झालं तर तुम्हाला शुगर वगैरे काही नसेल, मेडिकल कंडिशन काही नसेल तर गोड खाऊन हा उपवास केला तरीसुद्धा चालतो किंवा फलाहार करून हा उपवास केला तरीसुद्धा चालतो किंवा बरेच जण निर्जलासुद्धा महाशिवरात्रीचा उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा आहे. बऱ्याच भागांमध्ये दही भाताचा नैवेद्य भगवान शिवशंकरांना दाखवून आणि जेवण करताना हाच सुरुवातीला खाल्ला जातो आणि उपवास सोडला जातो. पण तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर काहीही गोडाचा पदार्थ बनवायचा, वरण भात, भाजी पोळी, कांदा लसूण न टाकता सात्विक स्वयंपाक बनवायचा. सुरुवातीला गोडाचा नैवेद्य भगवान शिवशंकरांना दाखवायचा, जेवण करताना तो सुरुवातीला खायचा आणि त्याच्यानंतर मग जे काही पदार्थ आपण बनवलेले असतील ते खाऊन आपल्याला जो उपवास आहे तो सोडायचा आहे. अशा रीतीने महाशिवरात्रीचा उपवास करायचा असतो आणि सोडायचा असतो. फक्त भगर आणि मीठ खायचं नाही. मिठाच्या जागी तुम्ही सेंधव मीठ वापरू शकतात. भगर फराळाला करू नका आणि खाऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.